आज आहे ना मिस्टरांची तब्येत बरोबर नव्हती, त्यांच्या पोटात दुखत होतं. बोलले मला आज साधंच जेवण दे. मग म्हटलं मूग डाळाची खिचडी बनवा, थोडी बिना कमी मसाल्याची. थोडे तांदूळ घेतले काढून आणि थोडी मुगाची डाळ टाकली त्याच्यामध्ये, पूर्ण असं मिक्स मिक्स करून घेतलं. म्हटलं आता फोडणी देऊन घेऊया. मग मी एक बारीक कांदा चिरून घेतला, थोडा लसण घेतला, आलं लसणाची पेस्ट आणि 3 मिरच्या घेतल्या, थोडी कोथिंबीर घेतली आणि तांदूळ आहे ना हे धुवून घेतले व्यवस्थित, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. मस्त फोडणी तळली. फोडणी तळून झाल्याच्यानंतर धुतले तांदूळ त्याच्यामध्ये टाकले आणि 2 ग्लास पाणी टाकलं. 1 गिलास जरा एक्स्ट्रा टाकलं मी, 3 गिलास टाकलं. आणि मला आहे ना अशी मोकळी नव्हती करायची, थोडी चिकट बनवायची ती गाटा गाटा. मग पाणी टाकून झाल्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मीठ टाकलं. मस्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि मला जेवायसाठी मी बेसन बनवलं तव्यावरती, मला खूप आवडतं बेसन भुकट्यातलं. आणि सगळेजण जेवायला बसलो, मुलं आले शाळेमधून, मिस्टरांना खिचडी दिली. आणि मला बेसनासोबत शिळी भाकर लय आवडते, तर मी रात्रीची शिळी भाकर खाल्ली. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.